पत्रकार दिनानिमित्त 7 जानेवारी रोजी वंचित बहुजन आघाडीचे शहर अध्यक्ष सागर निकम यांनी चाळीसगाव येथील प्रिंट व इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांचा येथील शासकीय विश्रामगृह येथे पुष्प व पेन देऊन सत्कार केला. सुरुवातीला मराठी पत्रकार सृष्टीचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन ज्येष्ठ पत्रकार सूर्यकांत कदम यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पत्रकार रवी कोष्टी यांनी सूत्रसंचालन केले. पत्रकार खेमचंद कुमावत, आनंद गांगुर्डे आदींनी मनोगत व्यक्त केले. त्यानंतर पत्रकार बांधवांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी ज्येष्ठ पत्रकार मोतीलाल अहिरे, कैलास सूर्यवंशी, विजय गवडी, किशोर जाधव, गफ्फार शेख, पंकज रावते, कलीम शेख, रोहित शिंदे, कल्पेश महाले, दानिश मणियार, हंसराज पगारे, सत्यजित पाटील, महेंद्र महाले, रणधीर जाधव, जीवन चव्हाण, शर्जील कुरेशी आदी पत्रकार बांधव आणि वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. इंडिया स्टिंगसाठी आनंद गांगुर्डे, चाळीसगाव.